Maharashtra Maaza bulletin. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत मायभूमी ॲग्रो रिसॉर्ट. निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची उत्तम सोय. बनकर फाटा, तालुका जुन्नर, पुणे. महायुतीतील जागा वाटप पूर्ण. ठाणे, कल्याण, छत्रपती संभाजीनगरची जागा शिवसेनेकडे तर पालघरची जागा भाजपा लढवणार. छत्रपती संभाजीनगरमधून मंत्री संदीपान भुमरे यांच्या नावाची चर्चा. भाजपातील अनेक इच्छुकांचा हिरमोड. निलेश लंके यांची अहमदनगरमधून जनसंवाद यात्रा. मी लोकांमध्ये मिसळणारा कार्यकर्ता. श्रीरंग बारणे यांनी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या निवासस्थानी जात घेतली भेट. सुनील शेळके यांच्याकडून बारणे यांना शुभेच्छा. रावेर लोकसभा महायुतीच्या उमेदवार खासदार रक्षा खडसे यांच्या प्रचाराकरिता मुक्ताईनगर येथे भाजप कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन. स्थानिक सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांना मार्गदर्शन. आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारच्या जनतेला वीज दर वाढीचा शॉक. विजेचे दर वाढल्याने घरातील खर्चासह व्यावसायिकांचे बजेट कोलमडणार.